संविधान समान काम समान दाम असा एक कायदा लिहिलेला आहे. शिक्षक सेवक पण तेच काम करतात आणि शिक्षक पण तेच काम करतात. काम समान आणि दाम भिन्न असं का? आणि म्हणून आपल्याला शिक्षण सेवक पद पहिलं रद्द झालंच पाहिजे. तुम्ही दुसरी खाती बघा, महसूल खातं घ्या, पोलीस खातं घ्या, तिथं कॉन्ट्रॅक्ट बेस नाहीये. आणि म्हणून जी देशा देश घडवण्याचं काम जे शिक्षक करतात त्यांना तुम्ही वेठ बिगारीच्या पदावर तीन तीन वर्ष ठेवताय, पगार तुटपुंजा देताय. संसार फक्त तुमचाच नाही तर संसार आमच्या शिक्षक बांधवांचा पण आहे. म्हणून पहिल्यांदा शिक्षण सेवक पद रद्द झालंच पाहिजे, कारण जे नवीन लागलेले शिक्षक आहेत त्यांची वयोमर्यादा पाहता तीसच्या पुढची बांधव आहेत ते, मग त्यांनी संसार कधी उभा करायचा? दुसरा मुद्दा पाहता की आंतरजिल्हा बदली, की परजिल्ह्यातले शिक्षक बांधव आमच्या स्वजिल्ह्यामध्ये कधी यायचे, संसार त्यांनी कधी करायचा? एसी मध्ये बसून हे सरकार, या सरकारचं डोकं ठिकाणावर नाहीये. त्यामुळे ठिकाणावर आणण्यासाठी आपल्याला ही आंदोलने केलीच पाहिजेत. तुम्ही बघा की पूर्वी जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, लोक म्हणायची शक्य नाही, ती चिंगारी पेटली, त्या चिंगारीचं आंदोलन झालेलं आहे. मी पुन्हा सांगतो की हे सुद्धा शिक्षण सेवक पद रद्द होणारच आहे. परवाचा संच मान्यता जी आर सुद्धा बघा, हे पाहता काल सुद्धा कलेक्टर ऑफिसच्या मध्ये साहेबांना मी बोललो की साहेब तुम्ही सहा ते आठ ला एक शिक्षक देताय वीस पटाबद्दल. ग्रामीण भागातल्या शाळा या जर त्या पालकांना कळालं की दोन वर्गाला एक शिक्षक आहे, एकही पालक आमचा त्या वर्गामध्ये शाळेमध्ये विद्यार्थी पाठवणार नाहीये. ह्या प्रायव्हेट सेक्टर धोरण ह्या शासनाचं निर्माण करायचा प्रयत्न आहे. जिओची स्कीम दिलेली आहे, खाजगी शाळा फ्री, वाहतूक फ्री, ड्रेस फ्री, दप्तर फ्री करायला आणि त्यामुळे जर शिक्षक जर उडले, एक्सेस झाले की पुन्हा ती शाळा उभा राहणार नाही. त्यामुळे शासनाचे जे धोरण आहे की खाजगीकरण तयार करायचं आणि बहुजन समाजातली शाळा मोडून काढायचं, हे आपण याला विरोध केला पाहिजे. खरं पाहता आज आपल्या सर्व जणांची जी भौतिक सुविधा आलेली आहे, आपण बऱ्यापैकी भौतिक संपन्न होत, याचं कारण ते म्हणजे शाळा आणि आपले असलेले विद्यार्थी. आज आपल्याला शिक्षण वाचवण्याची भूमिका घेतली पाहिजे, शाळा वाचवण्याची भूमिका घेतली पाहिजे. म्हणून सर्व शिक्षक बंधू भगिनींनी आपण ह्या मोर्चा ही सुरुवात आहे, पण याचा शेवट लागेपर्यंत आपण पाऊल मागे घ्यायचं नाही. पुन्हा एकदा शिक्षण सेवक पद, शिक्षण सेवक पद, आंतरजिल्हा बदली आंतरजिल्हा बदली संच मान्यता निषेध कायदा रद्द करा, रद्द करा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या शिक्षण सेवक या पदाच्या विरुद्ध असणारा आमचा शिक्षक बंधू भगिनींचा हा मोर्चा जरी आम्ही जुन्या काळातले जुनी पेन्शन घेणारे जरी आज शिक्षक असलो तरी तुमच्यासारखे नवोदित जे शिक्षण सेवक आहेत यांना शिक्षण सेवक पद रद्द व्हावे म्हणून जी आपली मागणी आहे, या मागणीला सर्व शिक्षक संघ जिल्ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनाच्या वतीनं पाठिंबा दर्शवलेला आहेच. किंबहुना सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर तुमच्या पुढं काकणभर सरस ठरून आमचे सर्व नेते मंडळी आपल्या सर्व मागण्या ह्या शासन दरबारी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहतील आणि आम्ही सर्वजण राहू. जिथं जिथं शासनाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत आमची बैठक असेल तिथं तिथं बैठकीमध्ये असा आपला ज्या शिक्षकांच्या तुमच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मग जुनी पेन्शन असेल, शिक्षणसेवक पद रद्द करा या बाबतीतला असेल तर तुम्हाला आमच्या सर्व शिक्षक वर्गाच्या वतीनं पाठिंबा तर नव्हेच तर काकणभर पुढे सरस राहून तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चितच तुमच्या बरोबरीने राहू. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपल्या शिक्षण क्षेत्रातलं रोगाचं मूळ कारण काय असेल तर ते शिक्षण सेवक पद आहे. खऱ्या अर्थानं आज आपल्याला अनेक आजार होत आहेत, त्याचं मूळ कारण आहे ते शिक्षण सेवक पद आहे. ज्यावेळी दोन हजार साली याचा विचार झालेला होता त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर आदरणीय शिवाजीराव पाटील यांना यांच्या नेतृत्वाखाली आम्ही डीएडला सेकंड इयरला असताना हा मोर्चा आम्ही फार मोठ्या प्रमाणात उभारलेला होता. मूळतः गुजरातचा पॅटर्न हा होता, पाच वर्ष आणि अडीच हजार पगार असं स्वरूप त्या शिक्षण सेवक पदाचं होतं. हा मोर्चा काढल्यानंतर आणि शिक्षक संघटनांच्या एकजुटीमुळे ते पद पुन्हा तीन वर्षाचं झालं आणि तीन हजार पगारावर आम्ही राबायला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं हे शिक्षण सेवकांचं पद निर्माण झालं, त्यात अनेक समस्या निर्माण झालेल्या होत्या. तुम्हाला तीन वर्षानंतर सुद्धा नियमित करायचं असेल तर त्याची ग्राम शिक्षण समिती तुम्हाला अधिकारानं ठरवणार तुम्हाला ठेवायचं का काढायचं. पण शिक्षकांच्या एकजुटीमुळे तोही प्रश्न निकालात निघाला. एकोणतीसशे चाळीस रुपये एवढ्या तुटपुंज्या पगारावर हे शिक्षण सेवक पद सुरू झालं. आमच्या आदेशात असं होतं की तुमचं हे शिक्षण सेवक पद आहे ते पुढील सेवानिवृत्तीच्या सगळ्या योजनासाठी लाभाचं ठरेल आणि त्या धर्तीवर आम्हाला पुन्हा नियमितीकरणासाठी फंडाची खाती काढण्यासाठी आठ आठ वर्षाचा लढा द्यावा लागला. मुंबईच्या पाकळे वकील यांच्या नियोजनाखाली आम्ही हे लढा उभा केलेला होता. खरं तर त्यावेळी आदरणीय राजाराम मुरुटी सर असतील, आमच्या संघाचे सर्व मार्गदर्शक असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा आम्ही नेटानं उभा केला. त्यावेळी आदरणीय कृष्णात पिंगळे साहेब असतील, आता जे डीवायएसपी आहेत, ऍडिशनल एसपी आहेत, सोमनाथ रसाळ साहेब आहेत की जे आता डेप्युटी सीओ सिंधुदुर्गला आहेत, यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण सेवक संघटना आम्ही उभा केली आणि तो नेताचा लढा या ठिकाणी सर्व संघटनांच्या सहकार्याने उभा केला. आज आपण बघतोय की शिक्षण सेवक पद निर्माण झाल्यामुळं पेन्शनचा आपला प्रश्न निर्माण झाला, याचं कारण सुद्धा शिक्षण सेवक पद आहे. खऱ्या अर्थानं जे मूळ आहे तेच आपण उखडून टाकायला पाहिजे. हे उखडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक बांधवांचं जे शिक्षण सेवक म्हणून लागले शिक्षण सेवक म्हणून ज्यांचं नियमितीकरण झालं आणि जे शिक्षण सेवक म्हणून लागलेले नाहीत, पण या शिक्षक बांधवांच्यासाठी आपल्याला लढा उभा करायचा आहे. ही क्रांतीची बीज ज्यांच्या रक्तात भिनलेली आहेत ते उपस्थित असलेल्या सर्वच महिला भगिनींचं, शिक्षक बांधवांचं, सगळ्याच संघटनांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी आभार यासाठी व्यक्त करतो. हा लढा इथं नाही, ही चिंगारी फक्त आता पेटलेली आहे. कुठलाही लढा एका मोर्चानं मिटत नाही, यासाठी धडक द्यायला लागते. जोपर्यंत पुढचं फुटत नाही तोपर्यंत रक्त आटलं तर चालतंय, पण थांबून चालत नाही. दोस्तांनो, एकच लक्षात घ्यायचा, हे व्रत आहे, लढ्याचं आहे. जो क्रांतीनं उभा राहतो तो निश्चितपणानं गार होत नाही. एकदा घोषणा देऊया. खऱ्या अर्थाने या घोषणा तुमच्या मनामनातल्या ज्वाला पुन्हा एकदा उभा करतील. खऱ्या अर्थाने या ठिकाणी भावांनो बहिणीनो, जे सिंधुदुर्गवरून आलेत, रत्नागिरीनं आलेत, त्यांचं एकदा कौतुक आपण करायला पाहिजे. कारण कोल्हापूरला बळ देण्यासाठी तिथले लढवय्ये या ठिकाणी येतात. कोल्हापूरची भूमी ही क्रांतीची भूमी आहे आणि कोल्हापुरात एखादा प्रश्न घेतला तर तो यशस्वी झाल्याशिवाय मिटत नाही. निश्चितपणानं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ या लढ्यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या निश्चितपणानं पाठीशी राहील. जोपर्यंत हा प्रश्न मिटत नाही, जोपर्यंत शिक्षण सेवक पद रद्द होत नाही, तोपर्यंत हा लढा आदरणीय वरोटे सर असतील, संभाजी बापट सर असतील, आदरणीय जिल्हाध्यक्ष बी एस पाटील सर असतील, डी पी पाटील सर असतील, बी एस पाटील सर असतील आणि आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय प्रकाश पाटील सर आणि त्यांची आमची संपूर्ण टीम निश्चितपणानं या संघटनेसाठी, या प्रश्नासाठी झोकून देऊन काम करूया, झोकून देऊन काम करतो, एवढाच आश्वासन या ठिकाणी मी देतो. निश्चितपणानं या लढ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांनीच एकदा गर्जना करूया, इन्कलाब. दम आहे का नाही? दम असा सळसळता आवाज निक्षाण झाला पाहिजे. या ठिकाणी डोक्यामध्ये ज्यांच्या क्रांतीची बीज आहेत ते निश्चितपणाने थांबत नाहीत. शिक्षण सेवक पद
झालंच पाहिजे.
बरे आहे. शिक्षण सेवक पद रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.